तर आज आपण मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या पाचव्या एपिसोडमध्ये लहान सुट्टीसाठी आणि मोठी सुट्टीसाठी खूप पटकन होणारी आणि खूप सोप्या पद्धतीची आणि पोषक तत्व भरपूर असणारी लहान सुट्टीसाठी मोड आलेल्या कडधान्याचं सलाद आणि मोठ्या सुट्टीसाठी बटाट्याची चटणी आणि पोळी आज आपण बनवणार आहोत. मोड आलेले कडधान्य हे शरीरासाठी किती फायद्याचे आहे, मोड आलेले कडधान्य आपण मुलांना दिलेच पाहिजे, तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने द्या. चला तर वेळ वाया न घालवता आपल्या ह्या टिफिनच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले पीठ मळून ठेवायचं, म्हणजे मग भाजी आणि नाश्ता होईपर्यंत पीठ चांगलं भिजतं. तर नाश्त्याच्या रेसिपीसाठी आपण सलाद बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे हे मोड आलेले हरभरा, मूग आणि मठ यांना एका भांड्यामध्ये काढून धुवून घेऊया. तर ह्या मोड आलेल्या कडधान्यांना मी विकत आणलेलं नाही, यांना मी घरीच तयार केलेलं आहे. आणि कडधान्यांना जास्तीत जास्त मोड कसे आणायचे याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि ह्या कडधान्यांना बघा मोड किती मोठे आलेले आहे. आणि ह्या सगळ्यांना आता स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हे सगळे व्यवस्थित धुतल्यानंतर यात आता डब्याला एक इंच कमी इतकं पाणी घालून घेऊया. जर एक वाटी मोड आलेले कडधान्य जर असेल तर त्यासाठी सरासरी चार वाटी पाणी शिजण्यासाठी लागतं. तर आता मुलांच्या शाळेच्या मोठ्या सुट्टीसाठी आपण पौष्टिक आणि हेल्दी बटाट्याची चटणी आणि चपाती देणार आहोत. तर त्यासाठी बटाटे लवकर शिजवून घेण्यासाठी बटाट्याचे असे काप तयार करून घ्या. तर अशा पद्धतीने दोन बटाट्याचे काप मी तयार करून घेतलेले आहे. तर हे दोन्ही पटकन शिजण्यासाठी आपण यांना कुकरमध्ये लावणार आहोत. तर त्यासाठी आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ह्या दोन्हींमध्ये आता मीठ टाकून घ्यायचं. तर तर बटाट्यांमध्ये पाव चमचा आणि या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ आता याच्यात व्यवस्थित मिक्स करायचं. तर आता कुकरचे हे दोन्ही भांडे कुकरमध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्या. तर ज्या पदार्थाला शिजण्यासाठी टाईम जास्त लागतो तो पदार्थ सगळ्यात खाली ठेवा आणि ज्या पदार्थाला शिजण्यासाठी टाईम कमी लागतो तो पदार्थ अशा पद्धतीने वरती ठेवा आणि यावरती झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून घ्या. आणि आता गॅसची फ्लेम ऑन करून चार ते पाच शिट्ट्या होऊ द्या. तर हे शिजेपर्यंत आपण बटाट्याच्या चटणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव चमचा धने आणि तीन ते चार मिरच्या मिरच्या तुम्ही मुलं किती तिखट खातात यानुसार टाका आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा. ह्या अद्रकला अशा पद्धतीने बारीक करून टाका आणि याची आता पाणी न टाकता जेवढी बारीक होईल तेवढी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची.
तर हे बघा, एवढी बारीक ही पेस्ट तयार झाली पाहिजे. तर आता कढीपत्ताही घेतला आहे आणि कोथिंबीरही बारीक कापून घेतलेली आहे आणि हा तयार केलेला मसाला आता ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता कुकरच्याही चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि पदार्थ आता शिजले आहेत की बघूया. बटाटे हे चांगले शिजलेले आहेत, म्हणजे पंच्याण्णव टक्के हा बटाटा शिजलेला आहे. आपल्याला चटणीसाठी एवढा शिजलेला बटाटा पाहिजे. आणि आता बटाट्यांना बाहेर काढून घेऊया. आणि आता हे मोड आलेले कडधान्याचा डब्बाही काढून घेऊया आणि मग चेक करूया की हे कडधान्य शिजलेली आहेत की नाही. आणि सरासरी हे शिजलेले असतीलच. चला तर आता चेक करूया. तर हे बघा, ही मटकी ही खूप चांगल्या पद्धतीत शिजलेली आहे आणि हरभरेही एवढ्याच प्रमाणात शिजलेले हे पदार्थ आपल्याला पाहिजे. जास्त गाळा पण ह्या पदार्थाचा व्हायला नको. आणि आता सलादसाठी एक वाटी हे कडधान्य काढून घेऊया. आणि जेवढे तुम्हाला सलाद बनवायचा आहे तेवढे हे शिजलेले कडधान्य काढून घ्या. तर सलाद बनवण्यासाठी एवढी ह्या मोड आलेल्या एक वाटी कडधान्यासाठी मी पाव वाटी बारीक चिरलेला कांदा आणि पाव वाटी बारीक चिरलेला आणि थोडीशी कोथिंबीर. तर ह्या मोड आलेल्या कडधान्यांवरती मी कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि यावरती आता मुलं किती तिखट खातात यानुसार लाल मिरची टाका आणि मीठ टाका. आणि यात महत्त्वाचं म्हणजे एक स्पेशल मसाला टाकायचा आहे आणि तो म्हणजे सुहानाचा चाट मसाला. या चाट मसाल्याची टेस्ट खूप छान आहे. आणि अर्धा चमचा हा चाट मसाला टाकून घ्यायचा आणि अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आणि ह्या सगळ्यांना आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पटकन होणारा आणि बनवायला सोपा असणारा आणि भरपूर प्रमाणात पोषक तत्व असणारी ही लहान सुट्टीची रेसिपी तयार आहे. तर ह्या सलादला आता टिफिनमध्ये भरवून घेऊया. तर ह्या सलादमध्ये आपण बेसिक भाज्या घातलेल्या आहे. तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही घालू शकतात आणि अजून वेगवेगळे मोड आलेले कडधान्यही घालू शकतात. तर मुलांच्या शाळेच्या मोठ्या सुट्टीसाठी बटाट्याची चटणी बनवणार आहोत. तर बटाटे हे शिजवून घेतलेले आहे आणि याची आता सालं काढून घेऊया. आणि ह्या बटाट्याच्या आता मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घेऊया. आणि जर तुम्हाला बटाटा मॅश करेल जर चटणी आवडत जर असेल तर तुम्ही बटाटा मॅश करून घ्या. तर ह्या बटाट्याच्या बारीक बारीक फोडी तयार करून झालेल्या आहे. आणि तर आता बटाट्याची चटणीची पूर्ण तयारी झाली आहे. आता बटाट्याची चटणी तयार करून घेऊया. तर गॅसची फ्लेम ऑन करून मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तेलही आता चांगलं गरम झालेलं आहे. यात आता मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात आता पाव चमचा जिरे टाकून घेऊया. तर आता जिरे मोहरीची कडकडीत फोडणी तयार करून घेतल्यानंतर यात आता अद्रक, लसूण आणि मिरचीची तयार केलेली पेस्ट टाकून घेऊया आणि ह्या पेस्टला आता हलवून चांगलं परतून घ्यायचं आणि यात आता कढीपत्ता टाकून घेऊया आणि परत सगळं हलवून घेऊया. आणि यात आता एक पिंच इतकी हळद टाकून घेऊया आणि हलवून घेऊया. आणि ह्या स्टेजला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि तयार केलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. आणि गॅसची फ्लेम ही आता हाय करून या चटणीला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि यात आता जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून ही बटाट्याची चटणी व्यवस्थित परतून घ्यायची. आणि यावरती आता कोथिंबीर पेरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे ही आपली साधी सोपी आणि पौष्टिक बटाट्याची चटणी. तर टिफिनमध्ये देण्यासाठी सगळे पदार्थ हे अगोदर थंड करूनच घ्यायचे. तर बटाट्याची चटणी थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तर आता सगळे पदार्थ हे थंड झालेले आहे, त्यांना आता टिफिनमध्ये भरवून घेऊया. तर चपात्या सगळ्यांना बनवता येतात, त्यामुळे चपात्या बनवताना दाखवल्या नाही. आणि टिफिनमध्ये चपाती देताना अशा पद्धतीने घडी करून द्या. तर जेवण केल्यानंतर काहीतरी गोड म्हणून मी खजूर दिलेले आहे, तुम्ही गूळ किंवा शेंगदाण्याची चिक्कीही देऊ शकतात. तर तयार आहे आपला कमी वेळेत सोपा पौष्टिक Healthy Tiffin. तर मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या एपिसोडच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत.
मुलांच्या शाळेच्या लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना ह्या मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजची गरज आहे त्यांना ह्या रेसिपी नक्की शेअर करा. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मग तुम्हाला आपल्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळतील. चला तर भेटूया उद्या मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या सहाव्या एपिसोडमध्ये.